मागणीसाठी केली आमच्या मागण्या सरकारजवळ येतात आम्ही मागण्याची अंमलबाजी मागतो मराठा कोण बी एक ही मागणी आमची आहे ते आम्ही लावून धरलेली आहेत मुंबईत गेल्यावर आम्ही ते मिळवणार आहे सगळ्या सोयऱ्यांची तीनही गॅजेटचा विषय तेही आम्ही त्याची ते अंमलबाजी घेतल्याशिवाय थांबणार नाही आता सुरू झालं कोण म्हणतो हे त्या सोडून चला पुढं कसल्याला महत्व देत जाऊ नका रे असं म्हणाले की आमदार दहा पंधरा लाख अरे कोणाच सांगा तुम्ही त्याला माणूस कसा पाहिजे चलो झालं का रणनीती तर पूर्ण ठरली मराठा समाजाने पूर्ण तयारी केली काय असतं समाज आणि लेकर हे जर जिंकायचं असतं तर रणनीती ठरवायची नसते आपण सज्ज व्हायचं असतं लेकराच्या पदरात दान टाकण्यासाठी सुखा समाधानाच दान टाकायची जबाबदारी समाजाची असते लेकरा बाळाचा संभाळ करायचा लेकरा बाळा उंचीवर न्यायचे त्यातून समाज मोठा करायचा असला तर आपल्याला झिजावं लागतं लढावं लागतं घरात झोपून नाही चालतं आपण ज्यावेळेस घर सोडतो प्रत्येकाचं उदाहरण घ्या घर सोडणारा माणूस दुसरीकडे कामाला जातो तो दोनशे रुपये कोणा घरात कमवून आणतो तर घर सुटवतो तसं घर सोडल्याशिवाय चंद्रसूर्य आहे तोपर्यंत लेकराला आयुष्याची भाकर मिळणार नाही ते म्हणजे आरक्षण त्यामुळे प्रत्येक मराठीने ठरवलंय आधी लेकरा बाळ समाज त्याला उंचीवरती न्यायचं मोठं करायचं एकूण ऑगस्टला आरक्षण मिळवायचं हे समाजाने ठरवलं आहे आणि त्याच्यावर आता आम्ही पक्क झालं आहे आमचा आम्ही निघालोच आता मुंबईला नसता सव्वीस तारखेच्या आता अंमलबाजीवने द्या नाही यायचं मुंबईला आम्हाला किती सोपं आहे आम्हाला मुंबईला यायचं नाही आमच्या अंमलबाजावने द्या खरं येते द्या आमच्या सरकारी नोंद येत तीन गॅजेट आहेत तिन्ही सरकारी नोंद आहेत हरकत का द्यायला मराठा आणि कुणबी एक एक आहे अठ्ठावन्न लाख नोंदीचा हरकत आहे काय हरकत मुंबई यायची गरज नाही पाच मिनिटाचं काम आहे कॅबिनेटचं जे आर काढणं म्हणजे सध्या सोशल मीडियावर एक देवेंद्र फडणवीसांचा व्हिडिओ व्हायरल होतोय की तो विरोधी पक्ष नेता असताना त्यांनी जे सरकार होतं त्यांना म्हटलं होतं की तुम्ही मराठ्यांना आरक्षण द्या तुम्ही सक्षम नाही आहेत का पण आज ते मुख्यमंत्री आहेत त्यावरती बोलायला तयार नाही हा बाग एकदाच पुन्हा एक दुसरी आठवण करून देऊ त्याच्याबरोबर आम्हाला पक्की खबर आली शिंदे साहेबाला फडणवीस साहेब काम करू देत नाहीत त्या टायमाला बोललो आपण मीडियात मीडियाचे बांधव म्हणले नाही नाही तिथं फडणवीस साहेब म्हणले एका चॅनलच्या व्यासपीठावरती होती त्यावेळेस ते म्हणले तिथं मी आडवतच नाही शिंदे साहेबांनी मी आडवतोय म्हणून आता कोणी म्हणन का सांगा म्हणून ते याच्या अगोदर असं म्हणले होते की मी आडवत नाही ठीक आहे नाही म्हणता तुम्ही आता त्यावेळेस आम्ही नाही समजेल आता आता तर तुम्ही येत आठ महिने झाले का द्यानात याचा अर्थ होतो शिंदे साहेबाला सुद्धा त्या विषयाने काम करू दिलं नाही आजी दादांना पण आरक्षणाचं काम करू दिलं नाही आता ते आले तिथं ते करत नाहीत याच्यावर सिद्ध झालं तुम्ही म्हणताय पोलिस मुंबईत बघून घेते याचा अर्थ सिद्ध झाला की त्या टायमाला तुम्ही शिंदे साहेबांना आजी दादाला काम करू दिलं नाही आरक्षणावर हे सिद्ध झालं तुम्ही आठ महिने झाला आलात तरी करत नाहीत त्याचा अर्थ तो आहे शिष्टमंडळ बोलायला आलं तर नाही ना आता आता बोली नाही ना मधी तुम्ही सव्वीस तारखेपर्यंत अंमलबाजीव नाही करा वर आम्ही बोलायला तयार एकदा सत्तावीस ला अंतरवाली सोडलीसला तिथं ग्राउंड वर बसल्यावर चर्चा नाही नाही ते फडणवीस साहेबांनी शिकवलेले शब्द आहेत कारण एक त्यांचा मुकादम आहे परत येवल्याला ते एक शिक्षण आहे आपण असं म्हणा त्यांनी ती रन तिथे ठरवली मराठ्याच्या शांततेच्या आंदोलनात दंगल घडून आणायची जर काय झालं यावल्यावालाही जबाबदार राहणार आणि फडणवीस सुद्धा जबाबदार तुम्ही हल्ला सनसिच मार्ग आणि केला कांतरवालीत कुडून कुडून एगळ्या एगळ्या आड नावाचे लोक गोळा केले आणि आमच्या आई बहिणीचे डोके फोडून काढले ते नाव ध्यानात आहेत ना आमच्या वेळ येईल ना योग्य वेळ आल्यावर आमच्या ध्यानात येते कोण होते आडनाव काय होते तुम्ही सनशीर मार्गाने केलता का आम्ही तर लोकशाही मार्गाने बसलो होतो ना आताही लोकशाही हो, मार्गाने मुंबईला चाललो ना आम्ही कुणाला दगड आणला कुणाला काठी मारली कुणाला काही त्रास दिला की न्याय देणाऱ्या भूमीत चाललो आम्ही तुम्हाला ते षडयंत्र चरत... बोलते ते नाही बोलत ते म्हणून सन त्यांचं ठरलेलं षडयंत्र ते उघडं पडायला लागला तुम्हाला शरद पवार रसद पुरवतात असा देखील सध्या आरोप कोण शरद चंद्र पवार अरे लय पागाल जाऊ नयचे मग मग आंटाबा आहे हे पागल असले लई लयडगाडीची आहेत मोगम काही सांगितलं आधी म्हणले शिंदेचा आहे नंतर म्हणले नाही नाही उद्धव ठाकरे यांना मदत करतो नंतर म्हणले शरद पवार करतो नंतर म्हणले नाही अजित पवार करतो नंतर म्हणले देवेंद्र फडणवीसच करतो यांनाच सापड ना मला मदत दे करतो फक्त माझा मग गरीब मराठा समाज जातवा सगळ्या ताकदीनं लढ्यात देव जे लागेल त्या ताकतीनं बघू आता वेळ येऊन पुढं आम्हाला करायचं